नमस्कार. जिल्हा परिषद सवाई मुकटी शाळेत आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज दप्तरमुक्त शनिवार या उपक्रमांतर्गत आमच्या शाळेत एक छोटासा खेळ आम्ही घेणार आहोत. खेळाचं नाव आहे बाटलीत पाणी भरणे. इथे दोन टेबल दिलेले आहेत. टेबलावर दोन बाटल्या ठेवल्या आहेत आणि दोन ग्लास देखील आहेत. एक मुलांचा गट आहे आणि एक मुलींचा गट आहे. जो गट या बाटलीत आधी पाणी भरेल आणि बाटली पूर्ण भरेल तो गट विजेता ठरणार आहे. चला तर मग खेळाला सुरुवात करूया. Are you ready? Start. बाटलीला हात लावायचा नाहीये. झाकण उघडण्यासाठीच बाटलीला हात लावायचा आहे. अगदी उत्सुकतेने आणि आनंदाने मुलं खेळात सहभागी झालेले आहेत. जो तो आपापल्या गटाला जिंकवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. अगदी थोडंच पाणी आता बाटलीत भरायचं बाकी आहे. दोघंही गट आपापल्या विद्यार्थ्यांना, मुलांना जिंकवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. बघा, मुलांचा गटातल्या मुलांनी छानपैकी बाटलीत पाणी भरलेलं आहे आणि मुलं जिंकलेली आहेत. खूप छान. विजयाचा आनंद हा एक वेगळाच असतो. खेळ छोटा.